शिवसेना ठाकरे गट यांनी ठोकले पनवेल महानगरपालिकेला टाळं नागरिकांना भेडसवणाऱ्या अडचणी आणि प्रशासनाचे त्याकडे होणारं दुर्लक्ष पालिका परिसरातील रस्ते गटार आणि पाणीपुरवठा यांचं विविध समस्यांबाबत ठाकरे गटाने पनवेल महानगरपालिकेला ठोक आंदोलन केलं पालिका प्रशासन धीम झालं असून ठेकेदारांची लाड केले ला जात आहेत तर करदात्यांना अनेक कर अडचणींना सामोरं जावं लागतंय कारभार लोकसेवेचा असावा म्हणून आज पालिकेला टाळं ठोकलं असल्याचं सांगण्यात आलं जर यानंतरही असाच कारभार सुरू राहिला तर पुढचं आंदोलन परवडणार ठरणार नाही असा इशारा ठाकरे गटानं दिला यावेळी शेकडो पुरुष आणि महिला शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाले होते ज्या ज्यावेळी हे प्रशासन ढिम्म झालंय त्यावेळी उद्धव साहेब ठाकरे तसेच आमचे युवा नेतृत्व आदित्य साहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार आम्हाला तरुणांना आमच्या वरिष्ठांच्या सोबत आता रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे कारण हे प्रशासन जाड कातडीचा झालेलं आहे ज्या पद्धतीने हे गद्दारांचं सरकार आणि हे महा महायुतीचं सरकार बसलाय तिथून प्रशासन आणि जनतेला अक्षरशः यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे आज आपण बघत असल प्रत्येक शहरात अशी परिस्थिती एक तिथल्या लोकांना रस्त्यावर नीट चालता येत नाही अशी परिस्थिती एक त्यांना पिण्याचं पाणी नाही अशी परिस्थिती एक तिथले गटार भरलेले आहेत म्हणजे ज्या मूलभूत सोयीसुविधा या प्रशासनाने द्यायला पाहिजेत त्याचा बोजवारा उडलेला आहे आणि एक कलमी धोरण यांनी फक्त चालू केलेलं आहे महानगरपालिका असेल पैसे ओरबाडायचे ग्रामपंचायती असतील पैसे उरबाडायचे नगर परिषदा असतील पैसे वरबाडायचे कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण करण्यात हे सत्ताधारी एवढे मधमस्त झालेले आहेत का त्यांना जनतेच्या सुखदुखाशी काही घेणं देणं नाहीये आम्ही गेले तीन महिन्यापासून या खड्ड्यांच्या विरोधात महानगरपालिकेला वारंवार कळवतोय आमच्या वरिष्ठांसोबत आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन त्यांना हे दाखवून देतोय प्र, प्रसंगी आम्ही मोठा मोर्चासुद्धा काढला परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चमडी एवढी जाड झालेली आहे का इथले लाडके कॉन्ट्रॅक्टर योजना त्याच्यामध्ये या चार पाच कंपन्या यांच्या लाडक्या आहेत त्यांना पाठीशी घालण्यासाठी ज्या पद्धतीने ज्या थराला जाता येईल त्या थराला हे अधिकारी जात आहेत शंभर टक्के ही महानगरपालिका नसून ही ठेकेदारांची बँक झालेली आहे आणि त्यांच्या राजकारणाच्या त्यांच्या पैसे कमवण्यासाठी सोयीस्कर अधिकारी त्यांना पाठबळ देत आहे एवढं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य एवढे खड्ड्याचं साम्राज्य तुम्ही अजूनपर्यंत त्या अधिकार त्या कॉन्ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई का केली नाही शंभर शंभर दोन दोनशे तीनशे कोटी रुपये फक्त जनतेचे पाण्यात घालवता अहो रस्ते केल्यानंतर पंधरा दिवस जर त्या रस्त्यांवर डांबर टिकणार नसेल तर याच्यातनं भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांना काय दिसत नाही हे रस्त्यांनी काय फिरत नाहीत बघा दोन मोर्चे आम्ही काढले आमच्या वरिष्ठांनी शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना प्रामाणिक विनंती करून समजावलं परंतु हे त्यांच्या कानात जात नाही आणि यांना लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालायचं आहे मग असला कारभार जर यांना चालवायचा असेल तर हे पालिका प्रशासन आम्हाला नको आहे म्हणून या पालिकेला आज आम्ही इथे टाळा टोकणार आहोत आणि हा प्रशासकच नको हे प्रशासनच नको जर जनतेच्या टॅक्सच्या पैशातून यांचे जर फक्त यांना बंगले बांधायचे असतील यांना गाड्या घ्यायच्या असतील आणि या अधिकाऱ्यांना त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील होऊन यांचं साठो साधायचं असेल तर सर्वसामान्य नागरिक म्हणून असले प्रशासन अधिकारी आम्ही इथे आम्हाला काम करणारे नको आहेत म्हणून प्रशासना हा प्रशासनाचा धिकार आणि या पालिकेला आम्ही आज टाळे टोकणार आहोत एक तर हा कारभार सुरळीत व्हावा कारभार भ्रष्टाचार मुक्त व्हावा आणि लाडके कॉन्ट्रॅक्टर मुक्त व्हावा अन्यथा महानगरपालिका टाळे बंद असावी हा एकमेव आमचा आजचा उद्दिष्ट आहे तुमचे बाबा आम्ही बरेच काढले पण हे सरकार आणलं आहे बाहेर आहे काय मोर्चे बघत नाही आणि ते ऐकत नाही मागे तीन गोष्टीसाठी आम्ही आंदोलन केली एक मालमत्ता कर होता आता पाणी एवढा पाऊस पडून सुद्धा घरात पाणी लोकांना मिळत नाही एवढे खर्च करून रस्त्यावर कुठे चालता येत नाही याचं निवेदन गेल्या एक महिन्यापूर्वी जिल्हा प्रमुख आणि आमच्या सर्व शहर काही महापालिकेला दिला त्याच्यावर त्यांनी काही निर्णय घेतला नाही परत आमच्या शिष्टमंडळाला बोलावलं नाही बाबा ही उपाययोजना आम्ही करतो असं काही करत नाही म्हणून आज आम्ही महापालिकेला टाळा ठोकायला आलेलो हो। आहोत हा टाळा ठोकून या महापालिकेचा निषेध करायला आलेलो हो। आहोत कारण आता दिवाळी जवळ आलेली आहे दिवाळीला सण एवढा मोठा आपल्या महाराष्ट्राचा असताना घरात पाणी मिळत नसेल चालाला रस्त्यावर जर नसेल गाड्यांना तर सोडात तर या गोष्टीसाठी आज आम्ही हा आंदोलन हाती घेतलेला आणि त्यासाठी आम्ही जमलेला आहोत आयुक्तांची काही नाही आता आम्ही पहिला आमचा कार्यक्रम करू मग आयुक्त बोलतात की नाही बोलतात ते आमच्या पद्धतीने आपण बघू काय सकारात्मक प्रतिसाद मिळाला तर पुढची भूमिका काय ठरली भूमिका आमच्या नेहमीच असतात काल बघितलं असेल भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्रात वाढलेला आहे हा भ्रष्टाचार अधिकारी नाही अधिकाऱ्यांना मदत करणारे त्यांचे जे नेते आहेत मंत्री आहेत काल मोर्चा आपण बघितलेला असेल जो आयुक्त लाच घेतो पकडला जातो आणि त्याला ताबडतोब ता सोडून दुसरीकडे पोस्टिंग केली जातं त्यामुळे अधिकाऱ्यांचं मनधैर्य वाढलेलं आहे आता आव्हान असं आलेलं आहे की महायुतीच्या कार्यकाळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फंडांचा प्रचंड मोठा वापर आपण भ्रष्ट झालेला ना आता बघा भ्रष्टाचार रोध आपण बघतो लाडके बहिणींसाठी दलित समाजाचे पैसे काढले त्यांना ठेवले मान्य उद्धव साहेबांनी गोर गरिबांसाठी जी झुणका भाकर केंद्र चालू आहे शिवभोजन चालू केलं होतं लोकांना दहा रुपये जेवण फुकट मिळत होतं कोरोना काळामध्ये पाच रुपये दिले या सगळ्यात चांगल्या योजना आहेत हे कुठेतरी पैसे वलवले जातात आणि गरज आहे तिथे पैसे दिले जात नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी